साठी खाली लागतं.
You are here, right?
Heritage Ellora caves, वीस रुपयाची नोट, हा स्तंभ आणि पाटी हे मंदिर ellora caves. इथे पाणी ओततात आणि ह्याच्या हे जे चौकड आहेत ना, मशाल ठेवतात आणि त्यामुळे इथे पूर्ण असं उजाला होतो. डोळ्याचे पारणे फेडणार आणि हुबेहूब ताजमहालची प्रतिकृती. असं नाही की फक्त ह्या वास्तू फक्त जपलेल्या आहेत, म्हणजे स्वच्छता पण अशी एक नंबर केलेली आहे लेण्यांची म्हणा किंवा इकडे.
Are you enjoying this ride?
नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता आपण इथे घृष्णेश्वरला आलेलो आहे आणि घृष्णेश्वर मंदिर वगैरे सगळे इथे बघितलं Aurangabad ला. आता तिकडे जवळचे स्पॉट बघायचे ठरवलेत. तिकडे आम्हाला बस ड्रायव्हर सांगितलं की इथे जवळच वेरूळ लेणी म्हणजे ellora caves आहे, तर पहिला आपण तिकडे चाललो आहोत. तिकडे त्यांनी सांगितलं की फक्त इथे आता एंट्री फी वगैरे आणि आतमध्ये चौतीस लेणी आहेत. आता तिकडे लेण्यामध्ये काय काय ते आपण तिकडे जाऊन बघूयात. आणि तिकडे एक त्याने मेन सांगितलं की तिथे जे आपल्या वीस रुपयाच्या नोटेच्या मागे जे चित्र असतं ना ते तिकडचंच आहे, ते आपण पहिला बघूया आणि बघू आता आतमध्ये काय काय येते. तर चला आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे हा एलोरा केव्हचा एंट्रन्स आहे. आता आपण इथून एंट्रन्स करून आत आलो आहे आणि इथे आहे तिकीट काउंटर. इथे तिकीट काउंटर आहे. तिकीट काउंटर इथे आपण online आणि ऑफलाईन हे दोन्हीमध्ये काढू शकतो. आणि याचं मेन सांगायचं झालं तर आता ऑफलाईन जर आपण तिकीट काढली ना तरी तशी लाईन वगैरे आहे, लाईनीत आपल्याला पाच रुपये जास्त भरायला लागतात आणि online तिकीटला आपल्याला पाच रुपये कमी भरायला लागतात. एक साईट आहे, मी तुम्हाला ती साईट ह्या स्क्रीनवरती खाली देईल. ते तिकीट काउंटरवरती आहे ना, बघा चाळीस रुपये तिकीट आहे आणि फॉरेनरचे सहाशे रुपये आणि अंडर फिफ्टीन एजसाठी फ्री आहे. तर आम्ही ते टोकन घेतले बघा, असे टोकन भेटतात ते प्रत्येकाला. आणि पुढे इथे एंट्री गेट आहे, तिकडे आपल्याला दाखवायला लागतो. हे बघ, इथे असा टोकन स्कॅन करायचा आहे आणि तो गेट पुश करून द्यायचा आणि तो टोकन आपल्या जवळ ठेवायचा आहे आणि जेव्हा आपण इथून निघू ना तेव्हा आपल्याला तो टोकन सबमिट करायचा आहे. यात आपण आता एंट्री घेतली आहे आणि आता आत चालतोय. आणि इथे ना ते इलेक्ट्रिक व्हेकल असतात, त्याचा पिकअप ड्रॉप पॉईंट आहे, त्यासाठी इथे चार्जेस भरायचे आहेत. आणि तिकडे ती व्हेकल येते पिकअप ड्रॉपसाठी. इथे आता ना इथे मॅप आहे, पण मॅप बघूया.
You are here, right?
तिकडे तिथे हे बघा, cave नंबर वनपासून टोटल थर्टी फोर caves आहेत. World heritage Ellora caves. आता इथून तिकडे ठिकाण आहे ना, तिथेच जे मेन ठिकाण आहे म्हणजे वीस रुपयाच्या मागे जे आपलं चित्र आहे ना ते इकडचंच आहे सेम. हे बघ, इथे स्कूल picnic वगैरे पण येतात, कारण इकडचं हे पर्यटन स्थळच आहे. आणि इकडेच ना आपल्याला गाईड वगैरे करायला येतात, पण ते गाईड चार्जेस घेतात. प्रत्येक केवची एक सेपरेट गायडिंग करतात किंवा पूर्ण तुम्हाला ओव्हरऑल गाईड पाहिजे तरी पण देतात ते. ते काहीतरी नोटीस लिहिली आहे, थुंकणे, धूम्रपान करणे, कचरा टाकण्यास मनाई आहे. अच्छा, C C T V under आहे. दगडावर जे कोरीव काम केलं ना, एक नंबर वाट. चला आत जाऊया. तर आपण एंट्री घेतली आहे.
हे बघ, इथे हत्ती आहे आणि इथे हा एक स्तंभ आहे. ते शिल्पकाम आहे ना, तेच एक नंबर इथे. इथे आपण असं मंदिरामध्ये पण जाऊ शकतो. हे बघा, आता मंदिर एक्झॅक्ट मला असं माहीत नाही, बट स्तंभाच्या मागे असं मंदिरासारखं त्यांनी आकृती केली आहे. त्यात आपण चप्पल काढलेत. इथेच ना असे अनेक टाईपचे असे पिलर वगैरे आहेत. हे बघा, आणि त्यांच्यावरचं तुम्ही कोरीव काम बघू शकता. ते म्हणजे असे एक एक दोन आहेत, असे बरेच पिलर आहेत. हे बघा, पूर्ण एरियामध्ये सगळे पिलरच आहेत. आणि आतमध्ये एक आहे ते भले मोठं शिवलिंग. आता आपण इथून दर्शन करून बाहेर आलो आहे. त्या आतमध्ये एक भली मोठी शिवलिंग आहे आणि पूर्ण असं मन प्रसन्न झालं. तर इथे आपण समोर बघूया. हे बघा, आपण तिथे एंट्री गेट आहे, तिथं आपण आत आलेलो. आणि हाच तो स्तंभ. इथे नंदीदेव आहे. आता आपण इकडे जाऊया. हे बघा, इथे हत्ती आहे, हा स्तंभ आणि मागे इथे कैलास मंदिर. हे ॲज it is वीस रुपयाच्या नोटेवरती आहे. आता तुम्हाला वीस रुपयाची नोट दाखवतो. हे बघा, वीस रुपयाची नोट, हा स्तंभ आणि पाठी हे मंदिर ellora caves. एक नंबर जागा आहे वेरूळ लेणीमध्ये, म्हणजे Ellora Cavesमध्ये एक नंबर आहे. आणि माझ्या मागे बघू शकतात, हे बघा हा स्तंभ आणि मागे ते कैलास मंदिर. इथे ना एकदम अशी शांतता टाईप आहे आणि सगळे लोक इथे मन प्रसन्न करतात आणि फोटो वगैरे काढायला पण अलाउड येते. आणि इथे मेन म्हणजे जे दगडावरती जे शिल्प काढलेत ना, एक नंबर आहेत. आणि हा ह्याचा एक मेन आहे म्हणजे ellora caves आहे ना, त्याला एकोणीसशे एकावन्न साली राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले आहे. हे बघा, आपण तिथून आलेलो, तिथे एंट्रन्स आहे आणि इकडे जी इलेक्ट्रिकल व्हेकल फिरते ना केवसाठी, तिचं पिकअप अँड ड्रॉप पॉईंट आहे. या केवचं सांगायचं झालं ना तर इथे एकूण चौतीस लेणी आहेत. एक ते बारा लेणी ज्या बौद्धांच्या लेण्या आहेत, त्याच्यानंतर पुढे सतरा लेणी आहेत ज्या हिंदूंच्या लेण्या आहेत आणि पुढे पाच लेण्या आहेत ना ते jain लेणी आहेत. आता आपण सगळे तिथे जेवढे जास्तीत जास्त असेल ना तेवढे आपण तिकडे कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. हे बघा, आता आमचा ग्रुप इथे जॉईन झाला सगळा. अक्षय अक्षय तर दिसतच नाही, अक्षय खाली गेला. आता आपण ह्या मंदिरातून आलो आहे जिथे मंदिर स्मारक आहे आणि वीस रुपयाच्या नोटेचं मागचं चित्र ते आहे. इथे एक ते पंधरा लेणी आहेत आणि इथे पुढे सतरा ते बत्तीस लेणी आहेत. आणि इकडे आपल्याला ते इलेक्ट्रिकली गाडी आहे ना, हिचं पिकअप ड्रॉप वगैरे आहे. दोन लेणी फिरवतात ते, एकोणतीस नंबर लेणी आणि बत्तीस नंबर लेणी. ते आपल्याला दोन्ही लेणीची तिकीट आहे पंधरा रुपये पर पर्सन. जर रिटर्न पिकअप ड्रॉप पाहिजे असेल तर तीस रुपयाला आहे. आता आम्ही ते आठ जण ह्या एट सीटरमध्ये बसलो आहे आणि बाकीचा ग्रुप दुसऱ्या गाडीमध्ये बसला आहे. गाडी तर मध्ये मस्त मजा येते बघा. ही एक सीट फक्त मागे आणि बाकी सगळे तिकडे तोंड करून बसले ड्रायव्हर साईडला.
अक्षज,
Are you enjoying this ride?
Yes.
ते इथे आहे लेणी क्रमांक तीस. तिथून आपल्याला वर जावं लागतं तीससाठी. एकतीस आणि इथे आहे लेणी क्रमांक बत्तीस. आता ह्या शेवटच्या चार ते पाच लेण्या आहेत ना, ह्याच्या धर्माच्या रिलेटेड आहेत. हे बघा.
जो वहाँ पे इधर भी एक, इधर भी एक है.
हम्म, बस. ते एक आहे ना, आतमध्ये एक अशी खोली आहे, ते आवाज पूर्ण आपला घुमतोय. आता हे बघा, इथे आता मी काही असा आवाज गेलाच ना तर आवाज घुमतो. आता ले लेणीमध्ये पूर्ण आवाज घुमत होता. आता याचा पहिला माळा पण नाही, म्हणजे वरती जायचंय, तिकडे जाऊन बघू आता तिथे काय काय आपल्याला बघायला भेटतंय ते. अरे स्टेप्स बघ कसले दाखवतोय बघा. वरती आलो ना की अशामध्ये स्तंभ आहेत, पिलर, त्याच्यावरती पण अशी शिल्पकृती केलेली आहे. एक दोन तीन चार पाच, असे प्रत्येक ठिकाणी पिलर आहे. ते मध्ये हे चौकोन जे आपण असं होम वगैरे करतात ना, तसं टाईपचं काहीतरी हे. आता इथे पहिल्या माळावरती आम्ही आता या लेणी बघितल्या आणि इथे आता अशी छोटीशी अशी रूम आहे आणि इथून पण आपण हे बघा पूर्ण काळोख येते आणि इथे अशी शिल्पकृती साकारलेली आहे. तशी ही लेणी आपल्याला jain धर्माचे गोष्टीबद्दल सांगता येते. मला दिसतंय का माहीत पण नाही त्यांचं. आता इथे आम्ही आला आहोत एकोणतीस नंबर लेणीने, म्हणजे ही आपली गाडी असते ना, ती आपल्याला बत्तीस नंबर आणि एकोणतीस नंबर दोन लेण्या फिरवते. बत्तीस नंबर लेण्या आपण फिरलोय, आता एकोणतीस नंबर लेणी फिरायला आलोय. बाहेर वगैरे इथे क्लायमेट मस्त आणि लेण्यामध्ये एक खासियत आहे की आतमध्ये इतकी म्हणजे बाहेर इतकं उष्णता आहे तरी आतमध्ये पूर्ण थंडगार हवा असते.
नैनिहाल है ये.
नहानी नहानी मतलब माहेर ना.
नानी मतलब उनकी नानी के यहाँ पे, नानी का ही है.
हम्म, के नाम से भी जाना गया. भव्यता तथा शिला का प्रभाव मंदिर का निर्माण आठवीं में हुआ. गुफा मंदिर गया आठवीं शताब्दी विन्यासी में मंडप.
आठवीं शताब्दी में हुआ है, बाप रे.
इथे हे पिलर, म्हणजे या गुहेत आपण सीता मातेच्या रिलेटेड जी स्टोरी आहे ती दाखवली आहे. ते पण अशी देवीची प्रतिमा साकारलेली आहे आणि वरती अशा प्रकारचे देवीचे असे रूप आहेत. इथे असे ठिकठिकाणी असे देवीचे असे रूपं साकारलेली आहेत बघा. तिकडे पुढे आहेत ते वटवाघूळ आहेत तिथे पूर्ण वरती. बघू आता कोण जात असेल तर तिकडे जातो मी, नाहीतर मी ते एकटा जात नाही. इथे पण असे लेण्यामध्ये जे मध्ये जे स्तंभ आहेत ना, त्या स्तंभामध्ये अशी प्रतिकृती आहे. पूर्ण असे ह्या लेणीमध्ये आहेत ना देवीचे शिल्प साकारले सगळीकडे. आणि इथे आहे ती एक शिवलिंग. तर आपण शिवलिंगाचं दर्शन घेऊया.
हे बघा शिवलिंग. इकडे आता त्यांनी सांगितलं की इथे ना खाली पाण्याचे फवारे इथे पाणी ओततात आणि ह्याच्या हे जे चौकड आहेत ना मशाल ठेवतात आणि त्यामुळे इथे पूर्ण असं उजाला होतो, म्हणजे असे उजेड दिसतो पूर्ण रूममध्ये. हे बघा, आणि इथे असं घाणा केलाय, म्हणजे असे तेल ओतायचं आणि तसं बैल वगैरे फिरत ना या टाईपचं इथे. आणि इथून मग ते तेल वगैरे आपण निर्माण करू शकतो. तेल इथे आपल्याला लाईट भेटते, म्हणजे मशालातून आपल्याला लाईट भेटते. ते शिवलिंग. आणि इथे सगळे देवीचे प्रतिमा आहेत ना, हे गंगा, यमुना, सरस्वती असं सगळ्यांची इथे देवींची स्टोरी आहे इन शॉर्टमध्ये, असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आता तर आपण ते शिवलिंग बघितलं आणि आता दुसऱ्या साईडला आलो आहे. हां वा, इथे असं एक काय बोलतात, हा असा एक कडा केला आहे, जो आपण डोंगराला असतात ना कडा साईडला, म्हणजे बाजूच्या आसपासच्या ठिकाणी लक्ष ठेवायला तसं. हे हे काय आपण फक्त कडा बघितलेली, ते हे तर पहिल्यांदा बघितलं, मस्त वाटतं इथे. वा, मला लेणीमध्ये ना अजिबात गरम नाही झालं, जसं लेणीच्या बाहेर पडतं ना बेकार ऊन लागतंय. हे बघा त्या कटड्यावरून दृश्य. हा इथे असं ते पाण्याचा साठा केला आहे, असा तो पुढे फ्लो होत चालला आहे. आणि इकडून आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो. इथून अशा त्या लेण्या सगळ्या एकमेकांना जॉईंट आहेत. आपलं एकोणतीस लेण्या आहे, तिकडे आपण म्हणजे खाली उतरू शकतो सोळाव्या लेणीपर्यंत. आता आपण इथूनच चाललो आहे, कारण टाईम पण झाला आहे आणि खूप धमाल पण झाला इथे, कारण कालपासून पूर्ण फिरतोच आहे. तर मित्रांनो आता आपण इकडे पूर्ण ellora caves पूर्ण असं नाही, पण दोन लेणी जे एकोणतीस आणि बत्तीस लेणी दो दोन फिरलोत आपण. एकोणतीस लेणीवरून आपल्याला खाली पण जायचा रस्ता आहे, तिकडून आपण सरळ अठ्ठावीस, सत्तावीस, सव्वीस अशा सगळ्या करत आपण सतरा लेणीपर्यंत जाऊ शकतो. आणि तिथे मेन गेट आहे. तर आम्हाला चालायचं पण आलं आहे वैताग आणि ते ऊन पण जाम आहे. मग तिकडे आता गाडी पकडून डायरेक्ट खाली जातोय आणि ellora caves च्या बाहेर पडतोय. आता आपण ellora caves मध्ये शंकराचं एक मंदिर आहे, ते पिंड आणि ते वीस रुपयाच्या नोटेचं मागचं जे चित्र आहे ते सगळं तिथे आहे, ते पहिलं बघितलं आणि नंतर हे दोन स्पॉट बघितले. आता पुढचा स्पॉट काय माहीत नाही, बघू जो आता खाली जाऊन नेक्स्ट बसमध्ये जाऊन जो डिसाईड होईल तिकडे आता आपण जाऊया. पण हा स्पॉट माझ्या मते तर आहे ना सगळ्यात बेस्ट स्पॉट आहे, कारण ellora caves मध्ये तुम्हाला एकतर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला आतमध्ये ऊन नाही, काहीच नाही. तुम्हाला सगळ्या अशा जुन्या गोष्टी म्हणजे इतिहासकालीन ज्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतात ना ते एक भारी आहे. तुम्ही या ठिकाणाला एकदा नक्की भेट द्या. आता बघू पुढचा स्पॉट कुठला आहे तो. नमस्कार मित्रांनो, आता आपण दुपारी ellora caves बघितली होती आणि त्यानंतर आता आपण घरी जाऊन फ्रेश झालो आहे आणि संध्याकाळी इथे bibi ka maqbara बघायला आलो आहे. संध्याकाळी येण्याचं कारण म्हणजे इथे आता लायटिंग वगैरे केलं असतं आणि लायटिंग तिकडची अशी रात्रीची लायटिंग आहे ना, ती अशी एकदम म्हणजे बघण्यालायक असते, म्हणजे पूर्ण डोळ्याची पारणं फेडतील अशी, असं मी ऐकलं आहे. हा तिकडे जाऊया. बीबी का मकबराचं सांगायचं झालं तर औरंगजेबाच्या मुलाने म्हणजे आजम शहाने त्याच्या आईसाठी इसवी सन सोळाशे एकोणऐंशी साली हा मकबरा बांधला होता आणि हा हुबेहूब ताजमहालसारखा दिसतो आणि ह्याला मराठवाड्यातील ताजमहाल असे म्हणतात. आता इथे एंट्री आहे, आता बघूया आपण एंट्री किती आहे ती. तिथे तिकीट बघितले आम्ही, पंचवीस रुपये पर पर्सन. आता पंचवीस रुपये पर पर्सन देऊन आज जाऊया. हा बघा, मी तुम्हाला मागे गेट दाखवतो. हा बघा, आम्हाला इथे आपल्याला कुपन दिले, जसं ellora caves ला हे दिलं ना डॉलर, तसे आपल्याला डॉलर दिले इथे. जाताना आपण फक्त हा स्कॅन करायचा आणि आत घेऊन जायचा आणि रिटर्न येताना हा डॉलर टाकून बाहेर यायचा. हा बघा गेट आहे इथे, लायटिंगमध्ये एक नंबर वाटतोय गेट. मी ताजमहाल पण कधीच नाही बघितलं असं प्रत्यक्षात जाऊन. तर बोललो त्याची प्रतिकृती आहे तर ते प्रतिकृती तर प्रतिकृती हो, तेवढं तरी आपण बघून घेऊया. हे टोकन दिलं आहे ना, हे तुम्ही जपून ठेवा. जर टोकन हरवलं ना तर इथे शंभर रुपये दंड भरायला लागतो. आणि तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो. हा बघा व्ह्यू, एक नंबर व्ह्यू वाटतोय. ह्याचे ते खास वैशिष्ट्य म्हणजे ना, हा काळ्या आणि लाल दगडांसोबत इथे सफेद दगडी आणि संगमरवर दगडी, चारी दगडींचं मिश्रण करत बनवलेलं आहे. आणि जी वरती घुमट आहे ना ती पूर्ण संगमरवरी दगड वापरून बनवलेलं आहे. ते दोन्ही बाजूने अशी चालायची व्यवस्था केली आहे आणि मध्ये चा हौद वाटते तो नंतर चालू करतील. आणि एकदम सेंटर लाईन आहे. सध्या तिकडे आता लोक उभे आहेत. तिकडे बघा असे कारंजे वायरिंग सोडलेली आहे, फाउंटेन आहे. आणि तिकडे लिहिलेला पाण्याच्या हौदाला स्पर्श करू नये असं. लायटिंग मला भाप वाटली. तर मला कळालं की इथे विठ्ठल का बोलला इथे की मला संध्याकाळी जाऊया, की संध्याकाळी इथे लायटिंग मस्त आहे. डोळ्याचे पारणे फेडणार आणि हुबेहूब ताजमहालची प्रतिकृती. वा क्या बात आहे. लायटिंगमुळे ना तो अजून सुंदर दिसतोय. संध्याकाळी हे ना हे लायटिंग बघायला गर्दी इतकी आहे ना की ते एकतर हे बघा चेहरे तर कोणाचे कोण दिसत पण नाही आहे. आपण दोघं तिघे असे ग्रुप ग्रुप केले आणि ते फिरतोय. आता आम्ही सांगितलं की ग्रुप म्हणजे दोघं जेवढे जेवढे आहेत ते फिरा आणि ह्या टायमिंगला बाहेर येऊन सगळ्यांनी भेटा. पूर्ण आता आतमध्ये जाऊन सगळा राऊंड मारूया. सगळे लोक इथे फर्स्ट फ्लोअरवर पण जाऊ जाऊन फोटो काढतात, तिकडे पण जाऊन आपण बघूया. हे बघा इथे दोन दरवाजे आहेत, हा कदाचित एक्झिट दरवाजा आणि हा इन दरवाजा, कारण सगळे लोक इथूनच जात आहेत. तर चला आता आपण इथूनच जाऊया वरती. वाव, एक नंबर, काय लायटिंग आहे. जवळून तर अजून बाप वाटतो. आणि हा बघा एक गेट आहे, तो माझ्या इथे ब्लर दिसतोय कारण खूप लाईटी आहेत. तिकडनं आपण आता आलेलो. इथे पण हा फाउंटेन आहे आणि बघा असं कुंड केलं आणि त्या कुंडामध्ये आता सध्या तरी पाणी नाही, छोटे पोरं जाऊन तिथे मस्त एन्जॉय करतायत. तर इथे पण पाणी आणि वरती लाईट असेल ना खरंच मस्त. आणि असं पण तर मस्त दिसतंय. ते हिस्ट्री लिहिली आहे हे मकबरा.
आपण आत जातो. इथे ते चप्पल काढले आहेत. आता आपण या सभा मंडपात आलो आहे आणि इथे हा इथे आहे bibi ka maqbara. मला सगळ्यात बाप तर इथं ह्याच्यावरती जी शिल्पकृती केली आहे ना, म्हणजे कोरलेलं आहे ना सगळं, एक नंबर. पण याच्या मागच्या बाजूला बघू आधी काय येते. इथे इतका काळोख आहे ना की आमचा ग्रुप समोर आला ना तर मी त्यांना ओळखणार नाही, इतका काळोख येते. हां, इथे पूर्ण खाली काळोख आहे. मी व्हिडिओत काय दाखवू शकत नाही, पण खाली असे मोठे असे तीन रस्ते असे आणि समोर त्या लाईटीचे इथे गेट आहेत. आता हे गेट कुठे जात, रस्ते कुठे आहे पण माहीत नाही, पण सगळे स्वच्छता स्वच्छता पण इथे. हां, असं नाही की फक्त या वास्तू फक्त जपलेल्या आहेत, म्हणजे स्वच्छता पण अशी एक नंबर केलेली आहे. लेण्यांची म्हणा किंवा इकडे स्वच्छता सगळीकडेच आहे. त्याचा बॅक व्ह्यू तुम्हाला दाखवतो मी. हा बघा, हे बघा कसला आकृती आहेत. म्हणजे जे आधीचे लोक करायचे ना लेणी म्हणा किंवा इथे बघा आता ते शिल्पाकृती करतात ना आधीचे लोक, आता असे कोण बनवणार पण नाही तसे लोक, इतके भारीवाले आहेत ते. हे बघा इथे हे मिनार आहेत ना, इथे वरती पहारा द्यायचे, एकदम वरती टोकाला इथे पहारा द्यायचे. आणि ते प्राचीन काळी तेव्हाच्या काळी इकडे तेव्हा सजावायची ना, तेव्हा इथे सुळीवर चढवायची जी प्रथा होती ना, ती पण इकडेच द्यायची अशा ठिकाणी. ते हे कुठले तरी एक रूम आहे, ते काय आहे इकडे बघू ते कुठे लिहिलंय. इथे लिहिलंय बघा, मस्जिद निजाम. अच्छा, म्हणजे ही जागा आहे ना नमाज करायला केलेली आहे आणि एका वेळेला तीनशे सत्याहत्तर लोक एकत्र नमाज करू शकतात. हे बघा एवढा काळोखात आहे ना, आता आपल्याला इथे विठ्ठल भेटलाय. हे बघा हाच तो विठ्ठल, आणि ह्याने मला संध्याकाळीला सांगितलं, विठ्ठल thank you रे, त्यामुळे आपल्याला हा नजारा बघायला भेटला.
Thank you Shubham.
नाही बघा स्कूल picnic पण, म्हणजे आता आम्ही मुंबईला असतो ना, स्कूल picnic सकाळी जातात, दुपारी संध्याकाळी वगैरे घरी जातात, पण इथे picnic आता वाजलेत रात्रीचे साडेसात तेव्हा इथे आली आहे का फक्त ह्या लायटिंगसाठी. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ना सकाळी लेणीत गेलेलो, लेण्यामध्ये पण तिथे picnic सहल वगैरे आलेले, इकडे पण म्हणजे हे असे स्पॉट आहेत ना, चार ते पाच स्पॉट आहेत Aurangabad ला मोजून, म्हणजे इतके सुपर्ब आहेत ना, तिकडे picnic वगैरे सगळे इथे येतातच. तर आता आपण इथून खाली जाऊया. तर मित्रांनो आता आपण बीबी का मकबरातून बाहेर आलो आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सकाळी वेरूळ लेणीला गेलो होतो. तिकडे वीस रुपयाच्या जे नोटावरती जे पाठी शिल्प आहे हे ना आकृती, तसं एक मंदिर आहे, त्या मंदिरात आपण गेलो. तिकडे आपण लेणी बघितली, एकोणतीस एकोणतीस नंबर लेणी आणि बत्तीस नंबर लेणी. त्यानंतर आपण संध्याकाळी इथे बीबी का मकबरामध्ये आलो होतो. एक नंबर दृश्य होतं. आणि आज आपण सकाळपासून ही दुसरी व्हिडिओ आणि आपण तीन स्पॉट कव्हर केले. पहिले घृष्णेश्वर टेम्पल आणि दुसरं होतं ते वेरूळ लेणी आणि तिसरं bibi ka maqbara. आता ही व्हिडिओ इथेच एंड करतोय. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटते मला नक्की सांगा. आणि हां, इथे जर Aurangabad ला आलात ना तर तुम्ही इकडे नक्की आवर्जून भेट द्या या तीन स्पॉटला. एक नंबर तिन्ही स्पॉट आणि सगळे तिन्ही स्पॉट तुमचे एका दिवसातही कव्हर होतील. तर चला ही व्हिडिओ तर इथेच एंड करतो. शक्य होईल तितकं जास्तीत जास्त तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटते मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.